तर पुण्यात कोमकर आणि आंदेकर टोळीमध्ये गृहयुद्ध पेटलेलं आहे. म्हणजे आजोबानंच स्वतःच्या नातवाची हत्या करवली. या दोन कुटुंबाच्या गृहयुद्धामध्ये, या वादामध्ये एका अठरा वर्षाच्या मुलाचा नाहक बळी गेलेला आहे. नेमका काय आहे हा वाद, बघूया. पुण्यातलं सर्वाधिक चर्चेतलं टोळीयुद्ध म्हणजे आंदेकर विरुद्ध कोमकर टोळी. खून का बदला खून हा पुण्यातल्या टोळी युद्धाचा नियम. पण याच टोळी युद्धाचा आणखी एक नियम होता, काहीही झालं तरी कुटुंबाला हात नाही घालायचा. पण आंदेकर आणि कोमकर यांच्यातलं वैर घराच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचलं. बंडू आंदेकरनं मुलाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी आपल्याच नातवाला संपवलं. वनराज आंदेकरच्या खुनात गणेश कोमकरचा हात होता, मात्र त्याच्या खुनी कारवायांशी मुलाचा काहीच संबंध नव्हता. पण बापाच्या खुनाचा हिशोब मुलानं चुकता केला आणि त्याहून धक्कादायक बाब म्हणजे सूड उगाळणारा त्याचाच आजोबा होता. आयुष कोमकर हा अठरा वर्षांचा मुलगा कॉलेजमध्ये शिकत होता. त्याचा बापाच्या गुन्हेगारी प्रवृत्तीशी काहीच संबंध नव्हता. तरीही रक्तरंजित वैराच्या साखळीत तो नाहक बळी पडला. वनराज आंदेकर याच्या हत्येत गणेश कोमकर याचा सहभाग होता. आरोपी गणेश कोमकर याच्या मुलाची आयुष कोमकरची हत्या करण्यात आली. रात्री पावणे आठच्या सुमारास गोळ्या घालून खून करण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हा खून आंदेकर टोळीनं केलाय. क्लासवरून परतल्यानंतर पार्किंगमध्ये दोघांनी आयुषला गाठलं. दोघांनी मिळून अठरा वर्ष आयुषवर पार्किंगमध्ये गोळ्या घातल्या. गंभीर जखमी अवस्थेत त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाला असल्याचं सांगितलं. आयुष कोमकरची आई ही कुख्यात गुंड बंडू आंदेकरांची मुलगी. भावासोबत झालेल्या वादातनं तिनं पतीसोबत मिळून वनराजला संपवण्याचा कट रचला आणि सोमनाथ गायकवाडच्या मदतीनं तिनं वनराजचा काटा काढला. वनराजच्या खुनानंतर आंदेकर कोमकर यांच्या संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला. बंडू आंदेकरच्या टोळीनं त्याच दिवशी शस्त्रपूजन केलं आणि एका वर्षाच्या आत बदला घेण्याची शपथ घेतली.
आंदेकर टोळीच्या रडारवरती होता तो म्हणजे सोमनाथ गायकवाड ह्याचा पोरगा. सोमनाथ गायकवाडचा हात होता वनराज आंदेकरच्या हत्येप्रकरणी, म्हणून आंदेकर टोळीचं सगळ्यात पहिलं टार्गेट होतं ते म्हणजे सोमनाथ गायकवाडचा मुलगा. पण ते फसलं, पोलिसांनी तो कट उधळून लावला आणि त्यानंतर रडारवरती आला तो म्हणजे गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर, ज्याची निर्घृण हत्या ही गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला करण्यात आली होती.
एका बहिणीनं भावाला संपवलं, त्यानंतर एका आजोबानं नातवाला संपवलं. हा रक्तरंजित खुनी खेळ इतक्यात थांबणार नाही अशी चर्चा पुण्यात रंगली. कोमकर कुटुंबाचा हिशोब पूर्ण झालाय, पण सोमनाथ गायकवाडचा हिशोब अजून बाकी आहे. त्यामुळे आंदेकर टोळीचा काळा इतिहास पाहता हे इतक्यात संपेल अशी चिन्ह नाहीये.
एकोणीसशे सत्तरच्या दशकापासनं आंदेकर कुटुंबाचं पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात नाव आहे. पण कधीकाळी हेच कुटुंब जुने कपडे घेऊन भांडी विकण्याचा व्यवसाय करत होते. या कुटुंबातील बाळकृष्ण उर्फ बाळू आंदेकर यानं स्थानिक गुंडावर हल्ला करून त्याचं बोट तोडलं. इथूनच आंदेकर कुटुंबाच्या गुन्हेगारी प्रवासाला सुरुवात झाली. बाळू आंदेकरनं स्वतःची टोळी सुरू करून हप्ता वसुली आणि बेकायदेशीर कामं सुरू केली. बाळूनं मुंबईत दगडी चाळीतल्या गुन्हेगारांशी संपर्क साधून या टोळीला बळकट केलं. सतरा जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशीला बाळू आंदेकरची माळवतकर टोळीनं हत्या केली. पुढे बंडू आंदेकरनं टोळीचं नेतृत्व आपल्या हाती घेतलं आणि इथूनच पुण्यातल्या टोळी युद्धाला तोंड फुटलं. बंडू आंदेकरनं माळवतकरच्या सहा नातेवाईकांचा खून पाडला. एकोणीसशे नव्वद मध्ये आंदेकर कुटुंबानं राजकारणात प्रवेश केला. पुणे महानगरपालिकेत आंदेकर कुटुंबाचं वर्चस्व निर्माण झालं. दोन हजार सतरामध्ये बंडूचा मुलगा वनराज आंदेकर नगरसेवक म्हणून निवडून आला. पण एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला वनराजची बहीण संजीवनी कोमकर हिनं त्याला संपवलं. असा हा आंदेकर टोळीचा आजवरचा रक्तरंजित इतिहास राहिलाय. एकीकडे बापाचा खून, दुसरीकडे नातवाचा खून, एकीकडे वर्चस्वाची लढाई, दुसरीकडे नात्यातली फूट. मात्र आयुष कोमकरच्या मृत्यूनं एक गोष्ट स्पष्ट केली आहे. टोळ्यांच्या वैरात कोण जिंकतो कोण हरतो हे वेगळं, पण हरतं ते नेहमीच आयुष्य आणि उद्ध्वस्त होतं ते निरपराध कुटुंब. राहुल कुलकर्णीसह रेवती हिंगवे, N D T V Marathi, Pune.